नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. मिलिंद भाऊ, मला सांगा, आपण अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे प्रवक्ता म्हणून आपण कार्यभार सांभाळता.
बर,
गेल्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला आपल्या आपल्या पक्षाच्या तर्फे बिनशर्त पाठिंबा होता.
हो बरोबर.
लोकसभा झाली, आता विधानसभेकरता आपल्या पक्षाची काय तयारी आहे?
विधानसभेकरिता आमचे महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यातल्या आम्ही पूर्ण सीटा लढणार आहोत. हा कसं आहे, जर आमच्या काँग्रेससोबत जर सन्मानजनक तडजोड नाही झाली तर, आणि महाराष्ट्रात दहा लढणार हे सांगितलंच आहे. पण जर सन्मानजनक तडजोड झाली, त्यांनी आमच्या आम्ही जे त्यांना मतं दिले, त्यांची उमेदवार निवडून आण आणले, त्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकारी मेहनत,
कोणते उमेदवार निवडून आणलेत?
आता हे महाराष्ट्रात सगळे जे काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेत महा या युतीचे, त्या सगळ्या उमेदवाराला रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मतच दिले नाही तर मेहनत सुद्धा घेतलेली आहे.
म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार निवडून आले ते तुमच्या अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाच्यामुळे निवडून आले असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही नाही, हे सामूहिक यश आहे सर्वांचं.
बरं बरं, मला सांगा, काँग्रेसने सन्मानपूर्वक वागणूक देणं म्हणजे नेमकी तुम्हाला कशी वागणूक अपेक्षित आहे?
हां, ज्या पद्धतीनं आम्ही त्यांना लोकसभेमध्ये कुठल्याही याची अपेक्षा न करता मदत केली, त्यांनी त्या पद्धतीनं आमच्या पक्षाचा कार्याचा आणि पदाधिकाऱ्यांचा विचार करून त्यांनी आमचा सन्मानजनक युती करून आम्ही ज्या जागा त्यांच्याकडे मागितलेल्या आहेत त्या त्यांनी दिल्या तरच आम्ही त्यांच्यासोबत राहू, अन्यथा त्यांचा मार्ग वेगळा, आमचा मार्ग वेगळा.
दर्यापूर विधानसभा मतदारसंघाकडे अख्ख्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे आणि दूरदराजवरून काही उमेदवार असतील की जे कधीच दिसत नाही. निवडणुका संपल्या की त्यांचे दौरे बाहेर चालू असतात, परंतु निवडणुका आल्या की मात्र त्यांचे बॅनर आमच्या दर्यापूर तालुक्यात लागलेले दिसतात.
हा,
आपण अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे प्रवक्ते आहात, त्या दृष्टीने तुम्ही दर्यापूर तालुका किंवा विधानसभा कशी बघता?
नाही, असं नाही की आम्ही प्रत्येक मतदारसंघाकडे असं बघू म्हणून. दर्यापूर कॉन्स्टिट्युन्सी हे रिझर्व्ह कॉन्स्टिट्युन्सी आहे आणि रिझर्व्ह कॉन्स्टिट्युन्सी असून तिथं पूर्वीपासून रिपब्लिकन पक्षाचा एक बलाढ्य आणि सन्मानजनक मोठा मतदार आहे. त्यामुळं त्या मतदारसंघाकडे आम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. ते आजचीच नाही तर परंपरा आहे. दर्यापूर मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्ष हा परंपरेने लढत आलेला आहे आणि त्याला सन्मानजनक मते मिळाली आहेत. त्यामुळं त्या मतदारसंघाकडे आम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. तिथं तर आमचा टार्गेट राहीलच.
पण शेवटी हा पुढे वेळेवर काय होते हा सगळा तेव्हाचा प्रश्न आहे.
बरं, तुम्हाला काय वाटते, आपण आम्ही बघतो, आम्ही जर चुकीचं नसेल तर गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही हे दोन मिलिंदची जोडी बघतोय, ते अद्यापही तुटलेले नाही. रिपब्लिकन चळवळ जी आहे ही आपण जिवंत ठेवण्याचं मोलाचं कार्य करत आहात. तुम्हाला काय वाटते, पुन्हा म जशी पंचवीस वर्षाच्या आधी रिपब्लिकन चळवळ होती ती पुन्हा जिल्ह्यात स्टँड होईल का?
बिलकुल निश्चित निश्चित. त्याचं कारण असं आहे की नेते गेलेत, नेते फुटलेत, नेते गेले तर स्वार्थासाठी गेले, चळवळीसाठी गेलेला आम्हाला एकही दिसत नाही आणि आंबेडकरी विचारासाठी गेला असाही कोणी दिसत नाही. म्हणून जो खरा आंबेडकरी अनुयायी आहे, जो आंबेडकरासाठी मरायला तयार आहे, रक्त द्यायला तयार आहे, झटायला तयार आहे, तन्मन धनान लढायला तयार आहे, तो कार्यकर्ता आजही रिपब्लिकन पक्षासोबत आहे. म्हणून ही चळवळ निश्चितच जिवंत राहील आणि निश्चितच बलाढ्य होईल हा माझा ठाम विश्वास आहे.
बरं, आपण आपल्या पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीला जो पाठिंबा दिला होता त्यामागं काय उद्देश काय होता नेमका?
हां, त्यामागे आमचा हा उद्देश होता. त्यांनी म्हटलं होतं की बा संविधान हा जो मुद्दा दिला हा मुद्दा फार महत्त्वाचा होता, कारण संविधानामुळेच या देशातल्या झोपडीपासून तर महालापर्यंत, मजुरापासून तर कारखानदारापर्यंत या सर्वांचे हक्क आणि अधिकार हे सुरक्षित आहेत आणि ते तसेच सुरक्षित राहावे जी बाबासाहेबांना अपेक्षा होती. म्हणून आम्ही त्यांना या एका मुद्द्यावर, फार मोठा मुद्दा होता, या फार मोठ्या मुद्द्यावर आम्ही त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला.
म्हणजे महाविकास आघाडी तुमच्या माहितीप्रमाणे संविधानाचे रक्षण करणारी आहे किंवा मग दलितांवर काही अन्याय अत्याचार होत असतील तर ती भूमिका मांडतात असं तुम्हाला वाटत होत असावं?
नाही नाही, दलितांवर अन्याय अत्याचार हा एक इश्यू आहेच, तो इश्यू नाही अशातला भाग नाही. परंतु या अत्या अत्याचारापेक्षाही महत्त्वाचं त्याला संरक्षण देणारं जे संविधान आहे त्याच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या संविधानानं घेतलेली आहे ते संविधान जर सुरक्षित राहिलं, त्याच्या जर राहिलं बरोबर, तरच हा विचार सामान्य माणूस नाग
म्हणजे महाविकास आघाडी संविधानाचं रक्षण करते असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा निश्चितच नाही काही तर तो एक प्रश्न जरी महत्त्वाचा होता, फक्त त्याच प्रश्नावर आम्ही त्यांना मोठ्या प्रमाणावर मदत केली.
बरं, मला सांगा, महाविकास आघाडी संविधानाचं रक्षण करते असं जर तुम्हाला वाटत असेल तर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी दीक्षा दिली त्या दीक्षाभूमी नागपूरचा हा जो प्रश्न आहे हा खूप चिघळत चाललेला आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला काय वाटते की कुणी जे संरक्षक असतील तुमच्या माहितीप्रमाणे त्यांची भूमिका काय असावी असं तुम्हाला वाटते?
हां, कोणाची? काँग्रेसची?
महाविकास आघाडीची भूमिका काय असावी असं तुम्हाला वाटतं?
हां, महाविकास आघाडीची दीक्षाभूमीकडे पाहण्याची दृष्टी जी आहे ती जशी असायला पाहिजे तशी आम्हाला दिसून नाही राहिली. प्रश्न असा आहे की दीक्षाभूमी एक राष्ट्रीय स्मारक म्हणून प्रसिद्ध आहे, जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि जगातले लोक तिथे येतात. त्यामुळं तिथे जे खोदकाम झालेलं आहे, गड्डे पडलेले आहेत, त्याच्या याच्यासाठी इथले जे आमचे आमदार खास आमचे विशेषतः खासदार आहेत, नवनिर्माण नव निर्वाचित खासदार बळवंत भाऊ वानखडे हे या जिल्ह्यातले आहेत, त्यामुळे ते नवीन आलेले आहेत आणि त्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या खाली काही दिवस काम केलेलं आहे, म्हणून त्यांनी आंबेडकर आणि आंबेडकरी चळवळ त्यांना माहिती आहे आणि ते स्वतःही स्वतःला आंबेडकरवादी म्हणतात. असं असताना त्यांनी स्वतः जातीने लक्ष घालून त्यांना ज्या आंबेडकरी अनुयायांनी मतदान दिले आहे, आंबेडकरवाद्यांनी मतदान देऊन निवडून आणलेलं आहे, त्यांची वैयक्तिक जबाबदारी बनते की त्यांनी तिथे जाऊन काय झालेलं आहे तिथं कमिटी बनवून महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारला निवेदन देऊन त्याच्या संरक्षणाची जबाबदारी कोणावर तरी फिक्स केली पाहिजे आणि जे काही नुकसान होणार झालेलं आहे त्या नुकसानाची त्वरित भरपाई करून त्याचं संरक्षण झालं पाहिजे अशी त्यांनी कारवाई केली पाहिजे. अन्यथा आंबेडकरी समाज त्यांना माफ करणार नाही आणि गावागावातल्या आंबेडकरी अनुयायांनी त्यांना हा प्रश्न नक्कीच विचारावा की आम्ही तुम्हाला मतं दिले तर तुम्ही नाही काही करता आमच्यासाठी, तरी बाबासाहेबांनी जिथे आम्हाला दीक्षा दिली ती दीक्षाभूमी तरी तुम्ही संरक्षण करण्यासाठी लढलं पाहिजे. आणि त्यासाठी पुऱ्या महाराष्ट्रातल्या आमदार खासदारांना सोबत घेऊन, महायुतीच्या आमदार खासदारांना सोबत घेऊन तो लढा अधिक मजबूत करून दीक्षाभूमीचं संरक्षण केलं पाहिजे अशी त्यांनी भूमिका घ्यावी. अन्यथा आंबेडकरी समाज हा वेळोवेळी आपली ताकद दाखवत असतो आणि मग त्यांनाही ते आंबेडकरी समाज दाखवेल तेव्हा मग त्यांच्यावर वाईट अवस्था येईल, ती येऊ नये अशी आमची इच्छा आहे.